मुठ दबा के मुठ दबा के नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
प्रत्येक वेळी परिचारिकांना आंदोलन करावं लागतं. प्रत्येक वेळी सरकार फक्त आश्वासन देतं, मागण्या काही पूर्ण होत नाही. काय सांगाल?
नर्सेसच्या मागण्या देण्यामध्ये कुणाला उत्साहच नाही आहे वरच्या अधिकाऱ्यांना किंवा सरकारच्या प्रतिनिधींना, असं माझा आत्ता पन्नास पंचावन्न साठ वर्षाचा अनुभव आहे. फक्त शरद पवार साहेबांच्या काळामध्ये आमची मागणी मान्य झालेली, तेव्हा थोडी सुधारणा झालेली होती. त्यानंतर वेतन भत्त्यांच्यामध्ये कुणीही लक्ष घातलं नाही.
पण मग प्रत्येक वेळी आश्वासन का देतं सरकार? जर त्यांना मागण्या पूर्ण नसेल करायच्या तर मग त्या पाणी कुठं मुरतंय, काय वाटतं?
ते आपण काहीच सांगू शकत नाही पाणी कुठं मरता येते मुरता येते. पैसा नाही, पैसा नाही गव्हर्नमेंटकडे, केंद्राप्रमाणे तुम्हाला दिलं तर केंद्र काय आम्हाला पैसा देणार आहे का, असं सांगितलं जातं. मग केंद्र कशाला देईल? तुम्हाला मॅनेज करायचं तुमचे कर्मचारी. आणि तुम्ही एकदा मान्य केलेलं आहे की केंद्रातील कर्मचाऱ्यांप्रमाणे किंवा वेतन आयोगानुसार आम्ही त महाराष्ट्रातसुद्धा कर्मचाऱ्यांना वेतन भत्ते देऊ, तर मग त्याप्रमाणे तुम्ही फा का दिलं जात नाही आहे? अर्धवट सोडलं आहे सगळं. सहासष्ट दोन हजार सहाला जो हे सहा सहा सालचा नियम निघाला याच्यानंतर आयोगाच्या सहाव्या वेतन आयोगाचा, त्यानंतर मात्र जे वाढलेले कर्मचा परिचारकांचे वेतन भत्ते ते अजिबात दिलेले नाही आहेत. त्याच्या आधी वेतन बरोबर होतं इतर कर्मचाऱ्यांनुसार, आणि आत्ता मात्र सहा सालापासून ते भत्ते आम्ही तशी तीस वर्षापासून मागणी करतो आहे, परंतु ती मागणी अजूनही मान्य होत नाही. तीस वर्ष होऊन गेले, तीस ते छत्तीस वर्ष. तर याच्यासाठी प्रत्येक वेळी इथे येऊन बसायचं, आंदोलन करायचं, हे कशाला पाहिजे? तरी आम्ही पेशंटला वेठीस धरत नाही आहे. हां, आंदोलन करतात आहे सगळ्या आपापल्या आठवड्याची सुट्टी घेऊन आलेल्या आहात. कोणीही असं की गैरहजर राहिलं असं नाही आहे.
किती अ, कुठून कुठून महिला आलेल्या आहेत परिचारिका?
पूर्ण महाराष्ट्रातून.
कुठले महाराष्ट्रातले आलेले आहेत.
एकूण संख्या किती आहे?
आता इथे साडेतीनशे ते चारशे.
साडेतीनशे ते चारशे परिचारिका आलेल्या आहेत. आणि मुख्य मागणी काय आहे परिचारिकांची की जी व्हायला पाहिजे?
मुख्य मागणी म्हणजे खुल्लर समिती जी बक्षी समिती होते, बक्षी समितीने आमच्यावरती अन्याय केला होता. त्या त्रुटीचं आम्ही पत्र त्यांना दिलं शासनाला. मग शासनाने त्या त्रुटी दूर करण्यासाठी खुल्लर समिती स्थापन केली. खुल्लर समितीसमोरसुद्धा आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे. म्हणजे ज्या ग्राउंड लेवलला म्हणजे रुग्णांजवळ ज्या काम करतात त्या म्हणजे अधिपरिचारिका आणि लाखो रुपयाचं करोडो रुपयाचं जे सामान सांभाळतात, मॅनेजमेंट करतात त्या परिसेविका, या दोघींना, या दोन पदांना आमच्या खुल्लर समितीने वगळलेलं आहे. त्यांनी काहीच दिलेलं नाही. त्याच्यामुळं परिचारिकांमध्ये अत्यंत असंतोष पसरलेला आहे.
आणि साधारणपणे प्रत्येक वेळी अ, जे परिचारिका आहेत, आपलं जे आपलं घरबार सोडून, घर वगैरे सोडून इथे येऊन प्रत्येक वेळ ठिय्या मांडावं लागतं, हे कितपत योग्य आहे? आणि प्रशासन नाही तर अ- अनेक योजना राबवतात, पण या मागण्या मान्य करण्यासाठी शासन का मागे सरकतं?
आम्हाला असं वाटतं की आमच्या व्यवसायामध्ये महिला परिचारिका जास्त आहेत आणि महिलांवर त्यांना महिलांवर अन्याय करणं त्यांना जास्त त्यांची तशी मानसिकता असते असे आम्हाला वाटते आणि त्यांच्याकडे तेवढी सेन्सिटिव्हिटी नाही आहे की त्यांचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवले पाहिजे.
आणि जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढील भूमिका काय असणार आहे आता परिचारिकांची? कारण का बऱ्याचशा मागण्या अ, मान्य झालेल्या नाहीयेत.
परिचारिकांच्या या धरणे आंदोलनाकडे शासनाने जर दुर्लक्ष केलं तर आमचं महाराष्ट्रामध्ये आमची युनियन आहे, आमच्या युनियनच्या कार्यकारिणीची मिटिंग घेऊन पुढची दिशा म्हणजे बेमुदत संप करणार आहोत आम्ही.
मग त्याचा जो परिणाम आहे तो पेशंटवर होईल आणि हॉस्पिटलमध्ये काय होईल का?
पेशंटची काळजी जर शासनाला असती तर त्यांनी आम्हाला रस्त्यावर महिलांना उतरूच दिलं नसतं.